नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर तालुक्यातील सायलवाडी देशमुखवाडी ह्याकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्याचे कडचं पाहू शकता आपण की स कालपासून होणाऱ्या सतत पावसामुळे या ठिकाणी जो मुख्य रस्ता आहे, पूल जो आहे नदीवरचा, त्या ठिकाणी पूर्ण भगदाड पडलेला आहे. रस्त्यात जो आहे तो संपर्क गावचा पूर्णतः तुटलेला आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी.
चोरुंबा ते देशमुखवाडी जाणारा रस्ता सगळं पूर परिस्थिती पाण्यामुळं वाहून गेला आहे. तरी देशमुखवाडी, सायलवाडी, लहानताना येथील नागरिकांना येण्या जाण्यासाठी फार परेशानी होत आहे आणि गावामध्ये काही नागरिक आजारी आहे तरी त्यांना जाण्या येण्यासाठी अत्यंत आवश्यकता, रस्त्याची अत्यंत आवश्यकता असल्यामुळे प्रशासनाने ताबडतोब या रस्त्यासाठी काहीतरी विचार करून ताबडतोब या पुलाचा येण्या जाण्यासाठी नियोजन लावण्याची कृपा करावी अशी माननीय तहसीलदार साहेब, माननीय कलेक्टर साहेब, माननीय आमदार साहेब, माननीय खासदार साहेब सर्वांना विनंती करण्यात येते की सायलवाडी देशमुखवाडी येथील नागरिकांना येण्या जाण्यासाठी फार त्रास होत आहे. तरी गावामधील आजारी माणसाला आणि डिलिव्हरी पेशंटला येण्या जाण्यास फार त्रास होत आहे. तरी ताबडतोब या पुलाचा नियोजन करून येण्या जाण्यासाठी रस्ता सुरळीत करावा ही सर्व गावकऱ्यातर्फे ही नम्र विनंती. आणि देऊ काय काय देतो पुन्हा.